श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचे शेवटचे शब्द नेहमी लक्षात ठेवा, कारण त्यामुळे कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची, लढण्याची ताकद मिळते. आपल्या उपदेशामध्ये स्वामींनी कशाला महत्त्व दिले? गीतेतील पुनरुच्चार, स्वामींच्या म्हणण्यानुसार शेवटी अंतिम सत्य काय आहे, ही माहिती वेळ न घालवता अगदी थोडक्यात जाणून घेऊया. तर सर्वप्रथम स्वामी समर्थांचे शेवटचे शब्द काय होते आणि त्याचा अर्थ हे जाणून घेऊया. निर्वाणीच्या वेळी स्वामी म्हणाले, अनन्यचिंतयंतो मा ये जन पर्युपासते तेषा नित्याभियुक्तांना योगक्षेमं वहाम्यहम. अनन्य भावाने शरण येऊन जो माझी भक्ती करतो, नामस्मरणालाच भक्तियोग आचरण करतो, त्याचा योगक्षेम मी चालवीन, असे अभिवचन स्वामींनी आपल्या भक्तास दिले. हा श्लोक म्हणून त्यांनी ध्यानमग्न अवस्थेत आपल्या देहाचा त्याग केला. त्या दिवशी मंगळवार, चैत्रशुद्ध त्रयोदशी होती. त्याचबरोबर स्वामी म्हणाले, कोणीही रडू नये, मी नेहमीच सर्व ठिकाणी उपस्थित राहीन आणि भक्तांच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देईल. हे होते स्वामींचे शेवटचे शब्द. आपल्या उपदेशामध्ये श्री स्वामींनी नामस्मरणाला सर्वोच्च महत्त्व दिले. योगक्षेम चालवीन या गीतातील पुनरुच्चार करून स्वामींनी नामस्मरण, नामध्यान, भक्ती चालू ठेवावी हाच महाबोध सांगितला आहे. शेवटी नाम हेच अंतिम सत्य आहे हेच स्वामींनी सांगितले आहे. म्हणून स्वामी भक्तांनो, स्वामींचे शेवटचे शब्द नेहमी लक्षात ठेवा. नामस्मरण करा, त्यांचे नाम मुखी असू द्या. मग आयुष्यात कितीही मोठे संकट येऊ द्या, त्याच्याशी लढण्याची ताकद स्वामी नक्कीच देतील. भक्तांच्या हाकेला स्वामी नेहमी प्रतिसाद देतील. थोडक्यात काय तर कुठेही असलात तरीही नामस्मरण करत राहा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम नेहमी मुखी असू द्या. आणि कितीही संकटात असलात तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वाक्य नेहमी लक्षात ठेवा आणि मग चमत्कार बघा. या सकारात्मकतेमुळेच आपण खूप खंबीरपणे दुःखाशी, संकटाशी लढू. माहिती आवडल्यास लाईक, शेअर करा. अशीच चांगली माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.